ठाण्यात मराठी भाषेवरून मनसे पुन्हा आक्रमक झाली आहे. ठाणे पोस्ट ऑफिस बाहेर मनसेनं आंदोलन पुकारलंय. गुढीपाडव्याच्या सभेनंतर मनसैनिक ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. मराठी भाषेवरून पुन्हा एकदा मनसैनिक आक्रमक झाले, तर ठाण्यातील पोस्ट ऑफिसमध्ये फलक घेऊन मनसे पदाधिकारी आंदोलन करतायत. त्यामुळे ठाण्यामध्ये आता मराठी भाषेवरून मनसे पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. मनसेकडून अनेक विषयांवरती आंदोलनं केली जातात, मात्र यातच आता मराठी भाषेवरून ठाण्यामध्ये मनसे आक्रमक झाले. ठाणे पोस्ट ऑफिस बाहेर मनसेनं आंदोलन पुकारल्याचं पाहायला मिळतंय. स्वतःच्याच राज्यात पाहुणे बनू नका, महाराष्ट्रात मराठीचा वापर करा असं म्हणत.
हे पकड, हे पकड, हे पकड, हे पकड.
तर ठाणे पोस्ट ऑफिस बाहेर मनसेनं हे आंदोलन पुकारल्याचं पाहायला मिळतंय. मराठी भाषेवरून मनसे पुन्हा एकदा आक्रमक झाली आहे. तर हातात फलक घेऊन यावेळी मनसेचे कार्यकर्ते ठाणे पोस्ट ऑफिसमध्ये दाखल झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. स्वतःच्याच राज्यात पाहुणे बनवून राहू नका, महाराष्ट्रात मराठीचाच वापर करा अशा आशयाचे फलक हातात घेऊन हे मनसे कार्यकर्ते सध्या आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. तर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यातच मराठी भाषा ही महाराष्ट्रात बोललीच गेली पाहिजे असा इशारा दिला होता आणि या पार्श्वभूमीवर आता मनसे पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. मराठी भाषेचा मुद्दा उपस्थित करत ठाण्याच्या पोस्ट ऑफिस बाहेर आता मनसे कार्यकर्त्यांनी आंदोलन पुकारलेलं आहे. ठाणे पोस्ट ऑफिसमध्ये आता मनसेचे कार्यकर्ते दाखल झाले. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात थेट घटनास्थळावरून आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांच्याकडून. कुणाल, ठाणे पोस्ट ऑफिस बाहेर मनसेनं आंदोलन पुकारलंय, काय अधिक अपडेट?
अंकिता, एकंदरीत पाहायचं झालं तर शिवाजी पार्कवरच्या Raj Thackeray यांच्या सभेनंतर मनसे जी आहे ती ऍक्शन मोडवरती आलेली पाहायला मिळते आणि आज पोस्ट ऑफिसच्या बाहेर मराठी भाषेच्या मुद्द्यावरून मनसे पुन्हा एकदा आक्रमक झालेली पाहायला मिळते. मागील 2 ते 3 दिवसांपासून जे आंदोलन आहेत ते मनसेच्या वतीने पुकारण्यात येत आहेत. स्वतःच्याच राज्यात पाहुणे बनू नका, महाराष्ट्रात मराठीचा वापर करा अशा प्रकारच्या पाट्या हातात घेत थेट पोस्ट ऑफिस गाठलेले आपल्यासोबत पदाधिकारी आहेत. काय नेमकं आंदोलन होतं, काय नेमकं इथल्या अधिकाऱ्यांना आपण खडेबोल सुनावलेले आहेत आणि या संदर्भामध्ये जर मराठी भाषेचा वापर जर इथून पुढे झाला नाही तर या पुढचं मनसेचं पुढचं पाऊल काय असेल?
आज आपण बघत असाल तर पोस्ट ऑफिस हे केंद्र सरकारची योजना आहे आणि केंद्र सरकारचे हजारो पोस्ट ऑफिस वेगवेगळ्या जागेत महाराष्ट्रात आहेत. आज राज्य शासनाने या संदर्भात GR काढलेला आहे की तुम्ही मराठीचा वापर करायचाच आहे, कारण केंद्र सरकारने त्रिभाषिक योजना ही महाराष्ट्रात राबवलेली आहे, म्हणजे दोन भाषा आणि एक स्थानिक भाषा. तर पोस्ट ऑफिसमध्ये जे परप्रांतीय लोक आहेत, कारण भरपूर स्टाफ जो पोस्ट ऑफिसचा आहे तो परप्रांतीय आहे, तो कुठेही मराठीचा वापर करत नाहीये, इथे फॉर्म मराठीत नाहीये, इथे व्यवहार मराठीत चालत नाहीये. जेव्हा आमच्या हे निदर्शनास आलं तर आज आम्ही पोस्ट ऑफिसला दणका देत त्यांना हे आठवण करून दिलं की स्वतःच्या.
नक्कीच कुणाल, त्यामुळे एकंदरीतच आता मनसे ठाणे पोस्ट ऑफिसच्या बाहेर पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.